यवतमाळ शहरातील अनेक भागात कचऱ्याचे ढीग साचल्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. अनेकदा तक्रार करूनही स्थानिक प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे.
शहरातील अनेक भागात कचऱ्यांचे ढिगारे दिसून येत आहे. यात साचलेल्या कचऱ्यावर मोकाट जनावरे ताब मारत आहे. जनावरे प्लास्टिक खात असल्यानं त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरातील विविध भागात कचऱ्याचे ढिगारे दिसून येत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांसह जनावरांचेही आरोग्य धोक्यात आले आहे. घंटागाडी परिसरात फिरत असतानाही अनेक भागात कचऱ्याचे ढिगारे आढळून येत आहे. या साचलेल्या कचऱ्यावर मोकाट जनावरे ताव मारत आहे. परिणामी परिसरात दुर्गंधी पसरली आहे. सुयोग नगरात पाण्याच्या टाकीजवळ कचरा टाकला जातो. हा कचरा मोकाट जनावरे खात होते. यावेळी प्लास्टिक खाल्ल्यानं जनावरांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे परिसरात कचरा टाकण्याबाबतही संबंधित विभागानं कठोर पावले उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. याकडे संबंधित विभागानं लक्ष देऊन कचऱ्याची उचल करणंही गरजेचं आहे.